ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अकबर पटेल, शेतीमित्रा ॲग्रो टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण फ्लावर पिकाविषयी एक डिटेलमध्ये माहिती घेणारा पूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत. इथून मागं पण आपण फ्लावर पिकाविषयी एक दोन तीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरून अपलोड केलेले आहे. त्याच्यावरती भरपूर शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे, पण त्याच्यातून काही शेतकऱ्यांना संपूर्ण माहिती मिळाली नाही, त्याच्यामुळे ते दरवेळेस कॉल करून विचारत असतात. तर प्रत्येक शेतकऱ्यांना कॉलवरती आपण डिटेलमध्ये माहिती देऊ शकत नाही किंवा आपल्या कामानिमित्त किंवा इतर काही कारणामुळे आपण शक्य नाही का प्रत्येकालाच आपण पूर्ण माहिती फोनवर देऊ शकतो. तर आज आपण जो व्हिडिओ करणार आहोत, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मागं एक व्हिडिओ केला होता त्याच्यातील जे प्रगतशील शेतकरी श्री गंगाराम दगडू पोखरकर साहेब होते, त्यांनी ती माहिती दिली होती. आता तो व्हिडिओ जवळपास एक चार पाच वर्षापूर्वी आपण काढला होता, पण आज परत एकदा आपण त्यांच्याकडून डिटेलमध्ये, कारण आता चार पाच वर्षामध्ये भरपूर चेंजेस त्या ठिकाणी झालेले आहेत, तर त्याच्यातून आता नवीन नवीन प्रकारचे व्हरायटी आलेले आहेत किंवा नवीन प्रकारचे काही रोग आलेले आहेत किंवा त्याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर एकदम म्हणजे डिटेलमध्ये माहिती मिळवणारा हा व्हिडिओ असेल, तर शेवटपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ नक्की बघा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो मित्रांनो, ही माहिती अशीच इतर शेतकऱ्यांपर्यंत गेली पाहिजे त्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि जर तुम्हाला काही शंका असेल किंवा ह्याच्यातून जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर खाली कमेंटमध्ये तुम्ही आपली प्रतिक्रिया मांडू शकता आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा दिलेली, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ॲड होऊन इतर माहिती विचारू शकता. तर मित्रांनो, चला आपण सुरुवात करूया ह्या व्हिडिओची. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर काका नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. गंगाराम दगडू पोखरकर.
तर तुम्ही हे फ्लावर पिकाची शेती किती वर्षापासून करताय?
जवळजवळ पस्तीस वर्ष झाली.
हां, तर तुम्हाला ही शेती कशी वाटते?
उत्तम वाटते आणि कमी वेळेमध्ये जास्त पैसा मिळवून देणारी शेती आहे.
म्हणजे थोडक्यात याला जे आता तुम्ही पस्तीस वर्ष आले फ्लावरचं पीक घेताय, तर याच्यात वेगवेगळे अनुभव तुम्हाला आलेले आहे, हे थोडक्यात तुम्हाला फ्लावर पिकाविषयी जास्त अनुभव आहे.
हा आहे ना.
तर मला एक गोष्ट सांगा, ह्या पीक म्हणजे जे नवीन शेतकरी त्यांनी जर ही पिकाची लागवड केली तर त्यांना हे परवडू शकते का?
कोणालाही परवडू शकतं ते.
तर मित्रांनो, ह्या असेच जे काही प्रश्न आहे आपण त्यांना विचारणार आहोत. तर आता डिटेलमध्ये नाना मला एक गोष्ट सांगा का आता हे फ्लावर पिकाची लागवड करायची तर ह्याच्यासाठी जमीन कशी निवडली पाहिजे?
हं. हं. जमीन काळी कसदार जमीन पाहिजे, मजबुराची जमीन पाहिजे, खताची चांगली.
कारण हे आरली पीक असते, हे दोन महिन्यामध्ये कापायला संपून जाते ना, मग याला जास्त खताची जमीन लागते आणि काळी कसदार लागते.
हम्म, हम्म. त्याच्यानंतर आता जमीन जर काळी कसदार लागली समजा, किंवा जर हलकी जमीन पण असली तर चालती याला.
हां, हलकी चालती, पण हलकीला मग थोडासा ताकद लावावं लागेल मग भरपूर.
हम्म. मग मला एक गोष्ट सांगा, आता फ्लावर पिकाची ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याने लागवड करायची तयारी केली तर त्याच्यासाठी जमिनीची मशागत कशी केली पाहिजे?
जमिनीची पहिली नांगरट करून घेतली पाहिजे, जमीन अशी भुसभुशीत करी केली पाहिजे. नांगरल्यानंतर त्याला रोटारली पाहिजे. रोटारून मग जर समजा त्याला जर सरीवर जर फ्लावर लावायचे असेल तर सरी काढावं लागेल, किंवा बुवा बेडवर लावायचे असेल न ड्रीपवर तर बेड पाडावं लागतील, साडेतीन फुटाचे बेड पाडावं लागतील.
हम्म, हम्म. आता बेडवर लावलेली चांगली असती का साऱ्यामध्ये लावलेली चांगली असती?
सगळ्या पद्धतीने चांगली असती, पण बेडवर जी लावलेली फ्लोवर असते ना तिला वेळच्या वेळेवर सगळी खतं भेटतात ड्रीप वॉटर लगेच, आणि त्याचा क्विक रिझल्ट येतो.
हां, म्हणजे बेड,
फ्लावरला जी गती भेटते ती ड्रीपवर फटकनी भेटते.
म्हणजे थोडक्यात बेडवरती जी लावलेली ती चांगल्या पद्धतीने येते म्हणायची, ग्रीप घेते, म्हणजे त्याच्यातून थोडं उत्पन्न.
हां, ग्रीप घेते आणि उत्पादनही जास्त होतं. जे सरीमध्ये जे अंतर असतं ना, सरीमध्ये जे रोपं लागतात काही एकरी ती कमी लागतात सरीवर लागवडीला, आणि ड्रीपवर लावलेल्या लागवडीला रोपं जादा लागतात.
बरोबर.
जवळजवळ माझ्या हिशोबाने दोन हजार रोपाचा फरक पडतो जवळजवळ. आणि दोन हजार रोप म्हणजे जवळजवळ चाळीस एक पिशवी फ्लावर वाढव वाढा वाढवून निघते, चाळीस ते पंचेचाळीस पिशवी.
हम्म, हम्म. आता हे फ्लावर पिकासाठी हवामान कोणतं चांगलं असतं?
तिन्ही ऋतूमध्ये येते हवामान, उन्हाळ्यातही येते, पावसाळ्यातही येते आणि हिवाळ्यातही येते. हिवाळ्यामध्ये खर्च कमी येतो फ्लावरला, तसा उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये खर्च जादा वाढतो.
हम्म, हम्म. म्हणजे थोडक्यात हे थंड हवामानात येणारं पीक आहे, याला उन्हाळ्यात जर लागवड केली तर थोडंसं आपल्याला फवारणीचा वगैरे किंवा खर्च वाढतो.
हा, खर्च वाढतो हा, पण बाजारभाव जास्त करून उन्हाळ्यातल्याच फ्लावरला असतो आणि एक पावसाळ्यातल्या एक फ्लावरला असतो.
हम्म, हम्म.
कारण पावसाळ्यामध्ये नुकसान मिसकानी झाल्या ना का मग ज्याच्या वाचतात त्यांना पैसेच होतात.
हा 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 म्हणजे आवक कमी झाली तर त्यावेळेस माल चांगला निघाला तर बाजार चांगला मिळू शकतो नाही का?
हा हा मिळू शकतो.
आता त्याच्यानंतर हे झालं, आता हवामान, माती आणि समजा जमीन कशी लागते आता हे आपण पाहिलं. पण त्याच्यानंतर समजा आता एखाद्या नवीन शेतकऱ्याला ही जर लागवड करायची आहे तर उन्हाळ्यामध्ये कोणकोणत्या प्रकारची वाण किंवा व्हरायटी चालती नाही का?
उन्हाळ्यामध्ये पंधरा बावीस चालती, सेलप चालती, ह्या दो
हं. पंधरा बावीस कोणत्या कंपनीची व्हरायटी आहे?
सीझन पंधरा बावीस सीझनवाल्यांची ना
हं, हं. हे उन्हाळ्यामध्ये ती चांगलं अं, चालते आणि त्याला भाव पण चांगला भेटतो.
चालती. हा, भाव चांगला भेट.
त्याच्यानंतर थंडीमध्ये जर एखाद्या शेतकऱ्याला लावायची असली तर त्यांनी कोणती व्हरायटी लावली पाहिजे?
थंडीमध्ये कॅन्डी चालती, कॅन्डी फोर म्हणून आहे.
हं. त्याच्यानंतर अजून दुसरी कुठली?
दुसरी
टेट्रीस वगैरे.
नाही, ती नाही चालत थंडीमध्ये जास्त म्हणलं का मग टेटरी चालते, पण तो टेटरीचा कांदा लई मोठा आहे ना, तो चालला पाहिजे मार्केटमध्ये.
हं, हं. आणि तो दिवस पण लई घेतो.
हा हा जास्त दिवसात पीक येते ते, जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशी दिवस खाते.
त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये कुठली व्हरायटी लावली पाहिजे?
पावसाळ्यामध्ये पंधरा बावीस किंवा अ, च- स-
धवल.
धवल लावली पाहिजे.
आणि पावसाळ्यामध्ये मुख्यतः म्हणजे धवल जर व्हरायटी लावली तर ते थोडंसं रोगाला बळी पडत नाही. तसं पंधरा बावीसच्या मानात पंधरा बावीसला काही रोगराई येते का?
रोगराई असतीच, प्रत्येकाला असती, पण उन्हाळ्यामध्ये जास्त करून नसते एवढी.
हम्म. हां, म्हणजे उन्हाळ्यामध्ये जर शेतकरी बांधवांना तुम्हाला लागवड करायची ठरली तर पंधरा बावीस ही अतिशय चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे आणि त्याच्यातून उत्पन्न पण चांगला मिळतो आणि त्याला पण बाजारभाव चांगला मिळतो. आता लागवड झाल्याच्या नंतर आता ह्याला खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे किंवा कुठल्या प्रकारची खतं वापरली पाहिजे?
याला पहिलं जमिनीमध्ये मशागत करताना शेणखत पाहिजे किंवा बा कोंबड खत टाकले पाहिजे किंवा बा निंबोळी पेंड वगैरे ही अशी ही खतं टाकली पाहिजे.
बरोबर.
आणि मग रासायनिक खतं जी गरजेपुरती थोडीशी वापरायची बुवा, आपल्या शेताला स- एक सवय म्हणून थोडीशी वापरायची, बाकीची ही याच्यावरच चाललं पाहिजे.
हां,
सेंद्रिय खतावर जास्त चाललं पाहिजे.
म्हणजे जास्त, हां, म्हणजे त्याच्यामुळे रोगराई कमी येते.
कमी येते हा, आणि करप्या वगैरे असं धावत नाही.
आता ही लागवडीची पद्धत कशी केली पाहिजे? समजा सरीवर जर एखाद्या शेतकऱ्याने लावली तर ते किती अंतर त्याच्यातलं ठेवलं पाहिजे किंवा बेडवर जर लावली तर त्याच्यात किती अंतर ठेवलं पाहिजे?
साधारण आहे ना सरीवर आहे ना सव्वा फुटाच्या पुढंच लागली पाहिजे.
हं,
आणि सरीवर आता नवीन पद्धतीने लावतात सरी, एक सरीला दोन्ही बाजूनी लावतात, म्हणजे ती बेडसारखीच होती.
हं. बेड.
आणि मधली सरी मोकळी ठेवली तर ती जी भर लागते, भर लागली याला खतापेक्षा फ्लावर पिकाला भरीची जास्त आवश्यकता असते, माती लागली पाहिजे.
बरोबर. म्हणजे माती लागणं. हं, हं. आता समजा फ्लावर लावून झाली, आता त्याच्यानंतर ह्याला काही म्हणजे छाटणी वगैरे करावी लागते वाढीसाठी किंवा?
हा हा याला आहे ना ज्या बागा बिगा फुटतात ना त्याच्यातला एकच कोंब चांगला ठेवायचा, बाकीच्या जे खालच्या त्याला बागा निघलेल्या असतात त्या बागा जर खोडल्या तर जो एक कोंब राहतो त्याचा कांदा त्या पद्धतीत पडतो ना.
हं, हं.
समजा चार कोंब जर त्याला खालून जर जमले तर चार कोंब तो पाचवा, मग ती फुलवरची साईज होत नाही ना, मग त्याच्या त्या बागा ख- खोडाव्या लागतात.
हं,
बागा खोडल्यावर झाडाला जोर गावतो अजून.
हं. म्हणजे जो साईडनी निघणार त्याला फुटवा किंवा त्याला कोंब निघतो ते म्हणजे काढून टाकायचे आणि जो एक जो मेन कोंब आहे त्याला फुटवा चांगला निघतो.
तो फोटो खोडला खोड खोड खोडवायचा, त्याला खोडून काढायचा, काढून टाकायचा चांगला. हा, त्याला एक तो एकटा राहिल्यामुळं तो चांगल्या पद्धतीने कांदा टाकतो.
हो. त्याच्यानंतर आता समजा फ्लावर लावल्याच्या नंतर त्याला किती दिवसानंतर खतं टाकली पाहिजे किंवा खताचा डोस त्याला किती दिवसानंतर किंवा कोणता खत किती प्रमाणात वापरलं पाहिजे?
ते आता फ्लावर लावल्याच्या नंतर कमीत कमी आठ दिवस तर काय खत द्यायची गरज नाही. आठ दिवसामध्ये त्याला आहे ना फक्त आहे ना ह्युमिक आणि हे सोडलं पाहिजे ना, बुरशीनाशक खालून.
बुरशीनाशक.
आणि आठव्या दिवशी ज्या वेळेला ते रोप सेटिंग होईल तिथून पुढं मग सुरुवातीला तुम्ही नॉर्मल युरिया दिला थोडा तरी चालते पहिल्या सुरुवातीला.
हं, हं, हं.
आणि युरियाचा जास्त वापर करू नये, युरियाने पानं पातळ होतात. सुरुवातीला फक्त नॉर्मल द्यायचा युरिया.
हां, जास्त वापरलं नाही पाहिजे.
त्याच्यानंतर मग तुम्ही ज्या वेळेला तुम्ही सरी जर लावली असेल जर ज्या वेळेला त्यावेळेला ती सरी फोडायची असती का मधली, त्यावेळेला तुम्ही बेसल डोस टाकू शकता.
हं, हं. म्हणजे त्याच्यात बेसल डोसमध्ये अं, कुठली खतं वापरली पाहिजे?
तुम्ही दहा सव्वीस वापरा, एकोणीसशे एकोणीस वापरा,
हा, म्हणजे रासायनिकपैकी ते खत जर आपण वापरलं तर चांगला रिझल्ट मिळू शकतो.
एक नंबर रिझल्ट येतो. हा, मिळू शकतो.
आता <clears throat> हे झालं ना खत व्यवस्थापन. आता अजून एक गोष्ट सांगा का, समजा आता फ्लावर लावल्याच्या नंतर ह्या फ्लावर पिकावरती कोणकोणत्या प्रकारची रोगराई येते किंवा त्याच्यावरती नियोजन किंवा नियंत्रण कसं मिळवता येईल?
हे आता ह्या फ्लावरच्या पिकावर फक्त ते काय एक आळे, दुसरं पांढरी माशी आणि तिसरं म्हणजे घाण्याचा अटॅक.
हं, हं.
पावसाळ्यात जर असेल तर घाण्याचा अटॅक असतो.
घाण्या म्हणजे करपा थोडी.
हा तो करपा आणि घाण्या सड.
हं. सड होती.
हा
आता त्याच्यानंतर अ, समजा आळीवरती तर कीटकनाशक वगैरे चालते पांढऱ्या माशीवरती.
साधारण साधारण तुम्हाला सांगतो, थंडीच्या याच्यामध्ये आहे ना दहा पंधरा दिवसातून फवारणी केली तर चालते थंडीमध्ये.
हं, हं.
पण उन्हाळी लागवड आणि पावसाळी लागवडीला कमीत कमी आठ दहा दिवसामध्ये फवारणी ही घेतलीच पाहिजे.
हं, हं. आणि त्याच्यानंतर मला एक असं विचारायचं तुम्हाला का आता हे फ्लावरला बघा काही ठिकाणी काय होतं, ज्यावेळेस बटनावर लागते, ज्यावेळेस माल तयार होतो त्याच्यावरती ब्लॅक स्पॉट येतात किंवा त्याच्यावरती काही रोग येतात केसासारखं ते बुरशी हे, तर त्याला नियंत्रण करण्यासाठी काय केलं पाहिजे?
त्याला त्याला जर केस जर यायचं जर आपल्याला वाटलं बाबा आता बटन उमलायचं आणि केस यायचा प्रकार दिसतोय बा, तर त्यावेळेला त्याला मॉलिबेड मॉलिब्डेन म्हणून एक घटक आहे, तो घटक फक्त स्पेशल वापरायचा.
घटक स्प्रे करायचा.
हा टाकीला चार ग्रॅम वापरायचा.
आणि तो काळा डाग येतो त्याला जर नियंत्रण मिळवायचं,
काळ्या डागाला नियंत्रण नाही आहे. काळ्या डागाला आहे ना, काळा डाग कधी येतो? फक्त पाऊस असेल तरच काळा डाग येतो.
जास्त पाऊस झाला तर.
समजा तुमचं बटन उमालले, आता उम उमला ते किंवा उमालले आणि जर दोन चार दिवस सारखाच पाऊस जर राहिला तर त्याला काळा डाग येणारच.
हं, हं.
मग त्याच्यावर आल्यावर त्याच्यावर काही नियंत्रण नाही.
नियंत्रण नाही राहत आहे.
हां,
चालते. आता त्याच्यानंतर रोगराईवरती पण झालं. आता <clears throat> मला एक गोष्ट सांगा, आता ही फ्लावर जी उन्हाळ्यात जी लागवड करता तुम्ही पंधरा वीस, ही किती दिवसानंतर उत्पन्न द्यायला चालू होती?
ती कमीत कमी शेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस दिवसात चालू होती लावल्यानंतर.
आणि आणि ती किती दिवसापर्यंत उत्पन्न भेटतं?
ती दोन महिने ते सव्वा दोन महिन्यामध्ये वावर पूर्ण मोकळं होते.
हं. आणि त्याच्यानंतर थंडीमध्ये जी व्हरायटी लावतो त्याचं उत्पन्न किती दिवसात मिळतं?
त्याचं सा साठ दिवसांनी त्या व्हरायटी चालू होतात, पंचेचाळीस म्हणजे पन्नास दिवसांनी चालू होतात त्या व्हरायटी बी. पण ते बी असंच उत्पादन देते. त्याचं उत्पादन डबल असते, कारण त्याचा कांद्याची साईज मोठी असते, वातावरण हा पोषक असतं त्यावेळेला.
हा म्हणजे हा म्हणजे ते वातावरण थोडं पोषक असतं त्याला, उन्हाळ्यामध्ये थोडंसं हीट असल्यामुळे
हा हीट असल्यामुळे ना झाड बनावं लागतं ना उन्हाळ्यामध्ये, आणि त्यावेळेला थंडीमध्ये कसं आहे त्याला पोषक वातावरणामुळे झाड बनतं ऑटोमॅटिक, त्याला एवढा खर्च येत नाही आणि उत्पादन दीडपट होतं.
चांगलं नाही.
चांगलं येतं.
अजून नाना मला एक गोष्ट सांगा का, समजा आता एका एकरमध्ये जर एखाद्या शेतकऱ्याने सरीवर लावली तर अ, त्याला किती रोपं लागतात?
हां, कमीत कमी तर एकरला सोळा हजार रुपये लागतात.
त्याच्यानंतर अ, बेडवर जर लावली तर
बेड लावल्यावर त्याला अठरा हजार रुपये लागतील, जादा लागतील.
म्हणजे दोन हजार जास्त लागतात आणि साऱ्यामध्ये लावली तर कमी लागतात.
साऱ्यामध्ये अजून कमी लागतील मग.
हं.
मग आता समजा अठरा हजार रोपं जर बेडवर लागली तर एकरी किती उत्पन्न निघतं ह्याच्यातून?
एकरी जवळजवळ म्हणायचं की चारशे पिशवी निघते, चौपन्न पंचावन्न किलोची चारशे पिशवी निघते.
म्हणजे वीस टनाच्या आसपास उत्पन्न भेटतं.
हा, वीस टन.
आणि साधारणतः त्याला बाजारभाव काय अपेक्षित असला पाहिजे, म्हणजे किती बाजारभाव?
कमीत कमीत कमी दीडशे रुपये आणि जास्ती किती असो, कमीत कमी दीडशे, शंभर रुपयाने तुमच्या रुपयाला रुपया राहील.
हा म्हणजे दीडशे रुपये म्हणजे
शंभर सव्वाशे रुपयांनी जरी खपली तर तुम्हाला भांडवलात जे घालावले त्याच्यात रुपयाला रुपया भेटेल.
हे आता तुम्ही थोडक्यात जे शंभर आणि दीडशे रुपये म्हणले, हा दहा किलोचा भाव झाला, म्हणजे किलोला दहा ते पंधरा रुपये बाजारभाव भेटला पाहिजे.
हा, दहा किलो भेटलं पाहिजे.
साधारणतः जर समजा एखाद्या शेतकऱ्याला पंधरा रुपयाचा बाजारभाव भेटला आणि त्यांनी वीस टन उत्पन्न काढलं तर समजा त्याला टनाला समजा माझ्या हिशोबाने एक पंधरा हजार रुपये उत्पन्न मिळतं.
हां हां मिळतं
मग वीस टना उत्पन्नाचे त्याला तीन लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळू शकतं.
हा, मिळू शकतो.
आणि जर समजा तेच बाजारभाव त्याला दहा रुपयाच्या आसपास भेटला किंवा किलोला जर दहाच रुपयाचा भाव भेटला तर त्याला किती साधारणतः एक दोन एक लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळू शकतो.
हां, त्याच्यामध्ये एकरी खर्च साठ सत्तर हजार पंच्याहत्तर हजार एकरी खर्च होतो,
तर मग आता हा म्हणजे अंदाजे साठ सत्तर हजारापर्यंत खर्च होतो.
खर्च होतो,
जर समजा दहा रुपयाचा जरी बाजारभाव भेटला तरी समजा साठ सत्तर हजार खर्च गेला तरी त्याला लाख सव्वा लाख रुपये त्या ठिकाणी उत्पन्न मिळू शकतो.
भेटतात.
तर हे मित्रांनो बाजारभावावरती अवलंबून असतं का ज्या पटीत बाजारभाव जास्त भेटेल त्या हिशोबाने आपल्याला उत्पन्न चांगलं मिळू शकतो. पण आता आपण डिटेलमध्ये माहिती घेतली, त्याच्यातून आपल्याला कळालं का एकरामध्ये आपण वीस टनापर्यंत उत्पन्न मिळू शकतो. चांगलं जर नियोजन केलं तर त्याच्यातून चांगलं उत्पन्न मिळू शकतो आणि कमी दिवसाचा हा पीक आहे. समजा आता दोन महिन्याच्या आतमध्ये हा पीक किंवा दोन सव्वा दोन महिन्यामध्ये आपल्याला हा पीक उत्पन्न देऊ शकतो. तर जर शेतकऱ्यांना आता आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच माहि माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जर तुम्हाला अजून काही शंका वाटत असेल तर खाली कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्याच्यासुद्धा जॉईन होऊन प्रश्न विचारू शकतात. आणि जर तुम्हाला अजून काही शंका वाटत असेल तर खाली कमेंटमध्ये प्रतिक्रिया आपली नक्की नोंदवा. आणि मित्रांनो परत पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.